नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या फक्त बाहेर जाण्यासाठी अगदी हट्ट करत असते, मी बाहेर जाणार आणि घरच्यांना सांगणार सगळ्यांना की मला हे लग्न मान्य नाही. तेव्हा मात्र तिची आई तिथे येते आणि तिला थांबवते आणि बोलू लागते, जर तू असं केलंस ना, हे मंगळसूत्र जर तू गळ्यातनं काढलंस ना तर तुझे बाबा काय तुझ्या आईचा पण जीव जाईल. असं मात्र आता पुन्हा एकदा काव्याला ब्लॅकमेल केल्यामुळे काव्या पुन्हा तिथेच थांबते आणि त्यानंतर मात्र सगळेजण काव्याला तिथेच सोडून बाहेर निघून जातात. इकडे आरुषीचा सुद्धा हात पकडून तिची आई तिला ओढतच बाहेर घेऊन जाते. आरुषीला पण काव्याबद्दल फार वाईट वाटत असतं, तिला काव्यासोबत थांबायचं असतं, परंतु तिची आई काही तिला थांबू देत नाही. इकडे काव्या ते मंगळसूत्र हातात घेऊन फक्त त्या मंगळसूत्राकडे बघतच राहते. इतक्यात मात्र तिथनं जीवा जाताना तिला दिसतो आणि आता जीवाचं लक्ष तिच्याकडे असतं. त्यानंतर आता तिची नजर सुद्धा जीवाकडे पडते, त्यामुळे आता जीवाला बघताच ती डायरेक्ट जीवाकडे धावत जाते. परंतु आता तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र बघून भावाची बायको म्हणून मर्यादा ठेवून जीवा तिला तिथेच थांबायला सांगतो आणि तिला जवळही येऊ देत नाही. त्यानंतर मात्र आता तिला त्याच्यातला हा बदल बघून फारच मोठा धक्का बसतो. परंतु आता शेवटी आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणून जीवाने मात्र दोघांमधलं अंतर आता राखलेलं असतं. इकडे आता काव्या म्हणू लागते, कुठे होतास रे तू? मी तुझ्यासाठी किती धडपड केली, मी गंमत म्हणून तुझा मोबाईल काढून घेतला होता, तुला छोटीशी शिक्षा मिळावी म्हणून, पण खरं तर मलाच एवढी मोठी शिक्षा भेटली आहे. काय करू मी, मला खरंच कळत नाही. असं म्हणून ती स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेते आणि खूप रडू लागते. तेव्हा मात्र आता पहिला प्रश्न तिला जीवा हा विचारतो की आपल्या प्रेमाबद्दल तू घरच्यांना सांगितलंस का? तर तेव्हा पुढे आता काव्याकडे काहीच उत्तर नसतं आणि पुढे ती अजून रडू लागते आणि ती म्हणते की तू असं काय करतो आहे जीवा, मी असं कसं बोलू? बाहेर फक्त गावकऱ्यांना तुझ्या भावाचंच लग्न लावून द्यायची घाई झाली होती, बाकी त्यांना काहीही माहिती नव्हतं. त्यांनी फक्त एवढी सोयरीक जुळणं हे जास्त महत्त्वाचं वाटलं त्यांना आणि त्यांनी मला तुझ्या भावासमोर उभं करायचं ठरवलं, त्यामुळे आता मला काहीच करता आलं नाही रे. आणि असं म्हणून पुन्हा ती त्याच्या गालाला हात लावण्याचा प्रयत्न करते, परंतु तरीही जीवा तिला तिथेच अडवतो आणि पुन्हा दुसऱ्यांदा तिला तो तोच प्रश्न विचारतो, तू आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलं का? आता मात्र पुन्हा आश्चर्याने काव्या त्याच्याकडे बघू लागते. इथली सगळी परिस्थिती सुद्धा जीवाला सांगितल्या तरी सुद्धा जीवा असा प्रश्न तिला का विचारतो या गोष्टीचं तिला आश्चर्य वाटतं. त्यानंतर सुद्धा ती पुन्हा अजून रडू लागते आणि जीवाला म्हणू लागते, मी क्षणोक्षणी फेरे घेताना सगळ्या गोष्टी करताना मी तुझी आठवण काढत होते. मला मान्य आहे तू तिथे माझ्या ताईला वाचवत होता, परंतु मी इथं पूर्णपणे अडकली होती. तू थोडा लवकर आला असतास तर हे सगळं टाळता आलं असतं, पण तू आता मला सांग ना, मला यामध्ये अडकायचं नाहीये, मला काहीतरी मार्ग दाखव, मी आयुष्यभर हे सगळं सहन करू शकत नाही. असं मात्र ती बोलत असते. इकडे मात्र आता पुन्हा जीवा तिला तिसऱ्यांदा तोच प्रश्न विचारतो की तू आपल्याबद्दल घरच्यांना काही सांगितलंस का? आता मात्र काव्याकडे काहीच उत्तर नसतं आणि ती सुद्धा पुन्हा पुन्हा त्याला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, अरे तू असं कसं म्हणतो आहेस, बाहेर तू वातावरण बघितलं होतंस ना, काय परिस्थिती होती आणि सगळ्यांनी मला काही बोलूच दिलं नाही, त्यामुळे मला काही करताच आलं नाही. आणि असं म्हणून काव्या अजूनच रडू लागते. तरीसुद्धा आता जीवा तिला काही उत्तर देत नाही, कारण की आता काव्यापुढे त्याला काहीच दिसत नसतं, त्याला फक्त तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र दिसत असतं. त्यामुळे पहिल्यापासून तो सांगत आलेला असतो की आपण आपल्या घरच्यांना सांगू, पण काव्याचाच हट्ट असतो की जोपर्यंत आपण सेटल होत नाही तोपर्यंत मात्र आपण घरच्यांना काहीही सांगायचं नाही आणि या गोष्टीमुळेच हे सगळं घडलं आहे असं मात्र आता जीवाचं म्हणणं असतं. आणि आता काव्याने हे सगळं जरी तिच्यावर प्रसंग तसा आला तरी पण तिच्या हातात होतं, तिने हे पहिलंच सांगितलं असतं तर कदाचित ही वेळ आली नसती असं जीवाच्या डोक्यामध्ये तरी सध्या सुरू असतं. इकडे मात्र काव्याची काही चुकी नसती, परंतु त्याच्या म्हणण्यानुसार जर त्यांनी आधीच हे क्लिअर केलं असतं घरच्यांना तर हा सगळा गोंधळ झालाच नसता. दुसरीकडे मात्र काव्या खूप रडत असते आणि तूच मला काहीतरी मार्ग दाखव ना असं ती सतत म्हणत असते. इकडे मात्र आता जीवाला बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नसतो. त्याला आता कळून चुकलेलं असतं की आता कुठल्याच गोष्टीमध्ये बदल होणार नाही आणि जर झालाच तर तो आता शक्यच नाही असं म्हणून त्यालाही फारच टेन्शन आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.